नमस्कार. ही माझी आई आहे आणि हिचं वय आहे पंच्याऐंशी वर्ष. माझ्या दादाने हिला तीन वाफ्याची शेती दिली आणि ती आता त्या शेतीमध्ये तिने मेथी टाकलेली आहे, थोडी थोडी उगवायला पण लागलेली आहे. ती आता त्या मेथीला पाणी देते. बाई, काय काय लावलं याच्यात?
आणि गोरणी लावली, पण ती गोरणी उतरलीच नाही बाय अजून.
उगवल आता हळूहळू.
हां.
अजून काय लावलं?
आणि मेथी टाकली, दुसरं काहीच नाही लावलं. आणि दोडक्याच्या आणि याच्या बॅग किती काही खावल्या, त्या उतरल्याच नाही.
उतरतील आता. ती आता त्याला पाणी देते आणि ती इतकी मग्न झालेली ही पाणी द्यायला, तिचं मन याच्याबरोबरच रमून जातं. धन्यवाद.